मटण ग्रेव्ही बघून तोंडाला लगेच पाणी सुटलं ना, तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. मटण घ्यायचं कसं, ते शिजवायचं कसं, त्यानंतर मसाला बनवायचा कसा आणि त्या मसाल्यापासून मटण ग्रेव्ही किंवा मटणाचा रस्सा बनवायचा कसा ते आज आपण बघणार आहोत. तर नमस्कार, मी तेजू आणि Teju village kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वात आधी आपण मटण घेणार आहोत. इथे मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. तुम्ही क्वांटिटी कमी किंवा जास्तसुद्धा करू शकतात. आता मटण घेण्यावेळी खूप नरम पीस घ्यायचे नाही. मटण घेण्यावेळी थोडे कडक आणि थोडे नरम असे पीस घ्यायचे आहेत आणि मटण आपल्या फ्रेशच घ्यायचं आहे, त्यामुळे भाजी खूप छान चवदार बनते. आता इथे अर्धा किलो मटण मी तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता एका कुकरमध्ये साधारणतः दोन ते तीन चम्मच कुकिंग ऑइल घ्यायचं आहे, म्हणजे जे आपण रेग्युलर स्वयंपाकासाठी वापरतो ना तेच तेल. त्यामध्ये अर्धा चम्मच जिरे टाकायचं आहे. जिरे तडतडलं की मीडियम कांदा बारीक चॉप करून टाकायचा आहे. कांदासुद्धा मस्त परतून घ्यायचा आहे. कांद्यामध्ये एक लहान चम्मच आपल्या हिंग टाकायचा आहे. हिंगसुद्धा मस्त असा परतून घ्यायचा आहे. हिंगने फोडणीला खूप छान चव येते, त्यामुळे हिंग नक्की टाका. आता कांदा छान परतून घ्यायचा आहे आणि यामध्ये अर्धा चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच हळद, चवीपुरता अर्धा चम्मच मीठ टाकून मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मसाला परतला गेला की यामध्ये धुतलेलं मटण टाकायचं आहे. मटण टाकल्यानंतर लगेच आपला पाणी टाकायचं नाही, तर मटण आपल्याला या मसाल्यामध्ये खालून वरपर्यंत व्यवस्थित मसाला कोट होईल अशा प्रकारे आपल्या चम्मचने हा मसाल्यामध्ये मटण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, मिक्स करायचा आहे. आणि मिक्स झाल्यानंतर मटण आपल्याला अशाच प्रकारे ठेवायचं आहे. वरून एक डिश किंवा एखादी थाळी असेल ना ती ठेवायची आहे आणि या डिशमध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि साधारणतः पाच मिनिटापर्यंत आपल्याला हा गॅस असाच ठेवायचा आहे. आणि बघा, पाच मिनिटानंतर मटणला खूप छान पाणी सुटतं. मटणातील जेवढंही मॉइश्चर असतं ना तेवढंही या सूपमध्ये येतं आणि अशाच प्रकारे आपल्याला हे मटण शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल की पाण्याची क्वांटिटी कमी आहे तर तुम्ही गरम पाणी टाकून हे मटण शिजवू शकता. आता वरून मी फ्रेश कोथिंबीर बारीक चॉप करून टाकली आहे आणि जे डिशमध्ये आपण पाणी घेतलं होतं ना त्यापैकी अर्धं पाणी मी या मटणामध्ये टाकून मटण व्यवस्थित कालवून घेतलेलं आहे आणि झाकण लावून साधारणतः चार शिट्ट्या आपल्या घेऊन घ्यायच्या आहे. चार किंवा पाच शिट्ट्यांमध्ये मटण व्यवस्थित शिजतं. मटण शिजेपर्यंत मसाला तयार करून घेणार आहोत. एका कढईमध्ये दोन चमच तेल टाकायचं आहे. तेलामध्ये मीडियम कांदा चॉप करून टाकायचा आहे. हा कांदा आहे ना हा लाईट गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि एका डिशमध्ये लगेच काढून घ्यायचा आहे. आता याच कढईमध्ये तीन चम्मच खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे आणि खोबऱ्याचा किससुद्धा गोल्डन कलर येईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे अशा प्रकारे.
खोबऱ्याचा कीससुद्धा आपल्याला डिशमध्ये एका बाजूला काढून घ्यायचा आहे. आणि आता वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर एक इंच आल्याचा तुकडा अशा प्रकारे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. आल्याचा तुकडा आणि लसूणसुद्धा मस्त गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत बिना तेलाचे. तुम्ही तेल टाकलं तरीही चालेल, पण अशाच प्रकारे लसूण आणि आले लगेच भाजले जातं. आता या ठिकाणी एक चम्मच कच्चे धने आणि अर्धा चम्मच जिरे टाकून छान गोल्डन कलर येईपर्यंत, खमंग वास येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. आता धने आणि जिरेसुद्धा आपल्याला एका डिशमध्ये बाजूला काढून घ्यायचे आहेत. बघा अशा प्रकारे भाजलेला कांदा, भाजलेले धने आणि जिरे, भाजलेला लसूण आणि आले आणि भाजलेले खोबरं आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि धुतलेली दांड्यासकट कोथिंबीर घ्यायची आहे आणि ही कोथिंबीर आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक पेस्ट दळून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे बारीक पेस्ट दळली गेली आहे. आता मटण शिजलं की नाही ते बघूया. चार ते पाच शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आता आपण मटण चेक करणार आहोत. वाफ पूर्ण जाऊ द्यायची आहे आणि नंतरच आपल्याला कुकरचं झाकण उघडून बघायचं आहे. बघा मटण छान शिजलेलं आहे. आता हे जे सूप असतं ना, हे लहान मुलांना नक्की द्यायला हवं. लहान मुलांच्या सर्दी खोकल्यावरती हे सूप जर दिलं ना तर त्यांना लगेच आराम मिळतो. आता लगेच आपण फोडणीची तयारी करून घेऊया. एका कढईमध्ये तीन चम्मच आपल्याला तेल टाकायचं आहे. या तेलामध्ये दोन हिरवी विलायची, एक काळी विलायची, एक चक्रफूल आणि एक तेजपत्ता. तेजपत्त्याचे दोन तुकडे करून घ्यायचे आहेत आणि मगच आपल्याला हे खडे मसाले या तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. खड्या मसाल्यांचा छान खमंग वास आला की यामध्ये आपल्याला मिक्सरमध्ये दळलेली बारीक पेस्ट टाकायची आहे. या ठिकाणी मसाला परतत असताना अजिबात घाई करायची नाहीये. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि मसाला परतत असताना सतत चाळत राहायचा आहे, जेणेकरून तेलामध्ये हा मसाला व्यवस्थित मिक्स होईल आणि मसाला व्यवस्थित परतला जाईल. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं दोन ते तीन चम्मच पाणी टाकून मिक्सरमधील मिश्रण आपण पाण्यामध्ये एकत्र करून या मसाल्यामध्ये टाकून द्यायचा आहे. आणि हा जो मसाला आहे ना, झाकण ठेवून दोन मिनिटापर्यंत लो टू मीडियम फ्लेमवर छान मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. एकदा मी मध्ये चाळून दिलं होतं आणि नंतर बघा दोन मिनिटानंतर आपण परत झाकण उघडून चेक केलेला आहे. मसाला छान परतला गेला आहे, तेलसुद्धा छान सुटलेलं आहे. आता या ठिकाणी मीडियम साईजचा एक टोमॅटो टाकायचा आहे आणि अर्धा चम्मच मीठ टाकायचं आहे. मिठामुळे टोमॅटो पटकन शिजला जातो. तुम्ही या ठिकाणी प्युरी जरी वापरली तरीही चालेल. तुम्ही एकदा टोमॅटो मटण ग्रेव्हीमध्ये किंवा मटण करीमध्ये एकदा नक्की टाका आणि मग सांगा, भाजीला अतिशय छान चव येते.
काही म्हणतात की मटणाच्या भाजीमध्ये टोमॅटो कधी टाकतात का, पण टोमॅटो टाकून तुम्ही एकदा भाजी नक्की करून बघा, अतिशय छान आणि टेस्टी बनते आणि भाजीला छान ग्रेव्हीसुद्धा येते. मसाला छान परतला गेला, टोमॅटो छान परतला गेला की अर्धा चम्मच घरीच बनवलेला काळा मसाला, एक चम्मच काश्मीरी लाल तिखट आणि एक चम्मच मटण मसाला टाकायचा आहे. मसाले छान परतून घ्यायचे आहे. जास्त मसाला टाकायची गरज नाही, फक्त हे तीन मसाले टाकायचे आहे आणि थोडंसं पाणी टाकून हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. कोणतीही भाजी असो, मसाला वाटला कोरडा होतोय तर थोडंसं गरम पाणी टाकलं ना तर मसाला छान परतला जातो आणि त्याला छान तरीसुद्धा येते. या ठिकाणी मी गरम पाण्याचा वापर करते आहे, तुम्हीसुद्धा गरमच पाणी वापरा. कोणतीही भाजी असो, भाजीला पाणी हे गरमच वापरलं पाहिजे, नाहीतर थंड पाण्याने भाजीची चव जाते आणि तरीसुद्धा छान येत नाही. त्यामुळे गरम पाणी टाकून मसाला आपला दोन मिनिटापर्यंत झाकण ठेवून छान परतून घ्यायचा आहे आणि बघा किती छान तरीसुद्धा आलेली आहे. आता या मसाल्यामध्ये शिजवलेलं मटण टाकून द्यायचं आहे आणि पूर्ण मसाल्यामध्ये हे मटण मिक्स करायचं आहे. थोडं कुकरमध्ये पाणी टाकून या मसाल्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि चमच्याने व्यवस्थित मटण एकजीव करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला जर मटण रस्सा पाहिजे असेल ना तर पाण्याची क्वांटिटी वाढवा आणि पाणी टाकताना गरमच पाण्याचा वापर करा. जर तुम्हाला भाजी ग्रेव्हीमध्ये पाहिजे असेल तर पाण्याची क्वांटिटी कमीच ठेवा. मी ग्रेव्ही बनवते आहे म्हणून साधारणतः एक ग्लास एवढं पाणी मी गरम पाण्याचा वापर केला आहे आणि एवढीच क्वांटिटीमध्ये आपण भाजी तयार करणार आहोत. अतिशय टेस्टी आणि छान बनते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता यावर आपण फ्रेश कोथिंबीर बारीक चॉप करून टाकायचे आहे. तुम्ही बारीक चॉप केलेला पुदिना टाकला तरीही चालेल. काही थोडेसे बारीक चॉप केलेले मी कांदेसुद्धा टाकते आहे, खूप छान चव येते. आणि वरून झाकण ठेवून आपल्याला ही जी भाजी आहे ना सात ते आठ मिनिटापर्यंत अगदी गॅसची लो फ्लेमवर छान मस्त शिजवून घ्यायचे आहे, उकळून घ्यायचे आहे, जेणेकरून मसाल्यातील जेवढेही फ्लेवर्स असतील ना ते सर्व मटणामध्ये उतरतील आणि भाजी खूप छान टेस्टी बनेल. सात ते आठ मिनिटानंतर गॅसच्या लो फ्लेमवर भाजी आपली छान उकळते आहे आणि अतिशय छान सुगंधसुद्धा येतो आहे. अशाच प्रकारे तुम्ही पाहुण्यांसाठी किंवा घरच्यांसाठी अशी रेसिपी बनवू शकतात. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलला नवीन असणार तर प्लीज सबस्क्राईब देखील करा. आता भेटूया पुढच्या नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thanks for watching.